विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेला आहे जे विद्यार्थी JEE आणि जे विद्यार्थी नीटची तयारी करत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आहे Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute Pune, म्हणजे ज्या संस्थेला आपण BARTI या नावाने ओळखतो. मित्रांनो, BARTI, सारथी, महाज्योती आणि TRTI आणि आता RT अशा वेगवेगळ्या संस्था ज्या महाराष्ट्र शासनाच्या अंडर काम करतात आणि समाजातील जे वंचित दुर्बल घटक आहेत, ज्यांना शिक्षणाचा हक्क नाकारला गेला होता, तर अशा विद्यार्थ्यांना एक समाजात योग्य प्रवाहात आणण्यासाठी या संस्था काम करतात. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की अनुसूचित जातीतील ज्या विद्यार्थ्यांनी 11वीला ॲडमिशन घेतलेलं आहे 2025 या वर्षामध्ये, ज्या विद्यार्थ्यांनी सायन्स फॅकल्टीमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे या 2025मध्ये आणि ज्या विद्यार्थ्यांना नीट आणि JEEची तयारी करायची आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये आपल्याला रेट्स माहिती आहेत की जे क्लासेस मार्केटमध्ये रन होत आहे या क्लासेसची फी किती आहे. जवळपास 1.5 लाख 2 लाखापर्यंत एका वर्षाची फी जी आहे ती या कोर्सेसच्या ट्रेनिंगसाठी किंवा या क्लासेससाठी दिली जाते. अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांचं जे फायनान्शियल पोझिशन आहे ती बऱ्यापैकी वीक आहे. विद्यार्थी गरीब घराण्यातून आहे, मात्र जिद्द असेल की आपल्याला डॉक्टर बनायचं आहे, आपल्याला इंजिनियर बनायचं आहे आणि जिद्द ही कायम सातत्यपूर्ण त्यांच्या जीवनामध्ये असेल तर अशा विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य देण्याचं काम Doctor Babasaheb Ambedkar Research Training Institute म्हणजे BARTI ही संस्था देते. तर मित्रांनो, ह्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की ह्या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, एलिजिबिलिटी काय असणार आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, कोण या योजनेसाठी पात्र आहे, अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करण्याची तारीख काय असणार आहे, तर या सगळ्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, Doctor Babasaheb Ambedkar Research Training Institute BARTIने दिनांक 1 जुलै 2025 रोजी एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्या परिपत्रकानुसार फॉर्म भरणे जे आहे या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले आहे. तर बघा, मुंबई, पुणे, Nashik, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि लातूर या ठिकाणी मोफत प्रायव्हेट क्लासेसच्या माध्यमातून JEE आणि नीटची तयारी करून घेण्यासाठी मोफत कोचिंग क्लासेस प्रोव्हाइड केले जाणार आहे. आता याच्यासाठी पात्रता काय आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, विद्यार्थी हा अनुसूचित जातीतील असावा, विद्यार्थ्यांनी 10वी जी आहे ही 2025मध्ये पास केलेली असावी आणि ह्याच शैक्षणिक वर्षामध्ये त्याचं 11वी सायन्सला ॲडमिशन असणं आवश्यक आहे. त्या विद्यार्थ्याचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 8 लाखाच्या आत असावं. ह्या क्रायटेरिया जर विद्यार्थी पूर्ण करत असतील तर हे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. आता कोचिंग जे आहे हे कोचिंग प्रत्येक जे काही आपण जिल्हे वर मेन्शन केलेले आहेत, उल्लेख केलेला आहे, मुंबई, पुणे, Nashik, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि लातूर, तर या ठिकाणी 200-200 विद्यार्थ्यांना हे मोफत कोचिंग मिळणार आहे. मग त्या 200 विद्यार्थ्यांपैकी 100 विद्यार्थी हे JEEचे असणार आहेत आणि 100 विद्यार्थी जे आहेत ते नीटचे असणार आहेत. ओके, आता या 100 विद्यार्थ्यांचं डिस्ट्रीब्युशनसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की 30% जागा या महिलांसाठी रिझर्व्ह असणार आहेत, 5% जागा ह्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी असणार आहेत आणि 1% जागा हे अनाथ विद्यार्थ्यांसाठी, तसेच जे विद्यार्थी अनुसूचित जातीतील अजून वंचित घटकातील असतील की ज्यांच्यापर्यंत योजना पोहोचत नाहीत किंवा ते अवेअर नाही आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी 5% जागा ह्या राखीव ठेवण्यात आलेला आहे. तो अधिकार बार्टीचा आहे की ते जागा कोणाला द्यायच्या. ओके, आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे तीही आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म जर तुम्हाला व्यवस्थित भरता येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक तुम्हाला नंबर दिला जाणार आहे, त्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्या नंबरवरून तुम्हाला फॉर्म देखील भरून देण्याची सुविधा ही सुरू करण्यात आलेली आहे आणि सायबर कॅफेपेक्षा अतिशय कमी किमतीमध्ये तुम्हाला विश्वासपूर्ण फॉर्म जो आहे तो भरून दिला जाणार आहे. अगदी तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल तरीही तुम्हाला कुठलीही बाउंड्री पार करून हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला भरून दिला जाणार आहे, तेही अगदी सायबर कॅफेपेक्षा कमी ह्याच्यात. मित्रांनो, प्रशिक्षण जे आहे किंवा मोफत कोचिंग जे आहे हे तुम्हाला 2 वर्ष म्हणजे 11वी आणि 12वी असं 2 वर्षाचं कोचिंग तुम्हाला दिलं जाणार आहे. विद्यार्थ्यांना एक लक्षात घ्या, जर आपल्याला क्लासेस लावायचे असतील प्रायव्हेट क्लासेस तर तुम्ही फीज किती आहे याचा अंदाज घेऊ शकता. जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये वर्षाला फी, एवढी फी तुम्हाला पे करायची असते. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी तुम्हाला ही सर्व सुविधा जी आहे ती मोफत देत आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला दर महिन्याला 6,000 रुपये विद्यावेतन देखील दिले जात आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला हे कोचिंग जे आहे ते कोचिंग तुम्हाला जॉईन करायचं आहे. याच्या व्यतिरिक्त 5,000 रुपये तुम्हाला पुस्तकांसाठी सुद्धा दिले जाणार आहे, तोही एक बेनिफिट आहे. मित्रांनो, अर्ज करण्याची तारीख जी आहे ती 1 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान सांगितलेली आहे. त्या पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, जी अपॉर्च्युनिटी बार्टीने तुम्हाला दिलेली आहे, जे विद्यार्थी खरोखर गरीब आहे, ज्यांची फायनान्शियल पोझिशनच नाही, मात्र जिद्द आहे डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचं, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी ह्या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि ह्या कोर्ससाठी जॉईन केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये जे तुमचं स्वप्न आहे ते स्वप्न तुम्ही साकार केलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.